Guys, welcome back to my new vlog. तर गाईज, आज आहे दिवाळी, आज आहे वसुबारस. तर गाईज, आज दिवाळीचा पहिला दिवस आहे. तर गाईज, आज मी चालले फटाके आणायला. तर चला गाईज, तुम्हाला दाखवतो की मी कोणते कोणते फटाके आणणार आहे. चला, let's go. Guys, आता मी, काका, शौर्य आणि पप्पा आम्ही चाललोय फटाके आणायला. तर गाईज, आम्ही कुठं चाललोय? आम्ही चाललोय हडपसरला महालक्ष्मी फटाका मार्टला. तर चला गाईज, तुम्हाला तिकडे जाऊन दाखवतो. तोपर्यंत तुम्ही जरा सिनेमॅटिक्स एन्जॉय करा. चलो. इकडे बघा, दिवाळीच्या मुळे किती दुकानं मस्त सजवली आहेत लोकांनी. बघा, हे कृष्णा मोबाईलचं शॉप आहे. तर यांनी बघा किती भारी डेकोरेशन केले. इकडं आता खूप गर्दी आहे. आम्हाला लागणार आहे 56 मिनिट, 16 किलोमीटर आहे. आम्ही 7:30 पर्यंत पोहोचू. आत्ता टाइम झालाय 6 वाजून 23 मिनिटं. तर चला गाईज, आता मी तुम्हाला दाखवतो. जिकडे बघा, आता 3 मिनिटावर आले महालक्ष्मी फटाका क्रॅकर्स, महालक्ष्मी क्रॅकर्स. तर आता बघा, 3 मिनिटावर आहे आणि इकडं थोडंसं ट्रॅफिक आहे. किती मीटरवर आहे? 150 मीटरवरती आहे. तर चला गाईज, आता मी तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन. गाईज बघा, ही आहे कमान इकडची महालक्ष्मी फटाका.
महालक्ष्मी फटाका आलेला आहे आता.
होलसेल फटाका.
महालक्ष्मी होलसेल फटाका मार्ट, हडपसर. आम्ही आलो आहे इथं आता.
चला गाईज, आता तुम्हाला आज जाऊन दाखवतो. गाईज, मी खूप एक्साइटेड आहे फटाके घेण्यासाठी.
मिस्टर शौर्य, मिस्टर अर्णव दादा.
आता आज जाऊन बघूया की रेट कसं आहे. चला.
थांब रे, एक एकाच होऊ दे.
थांब ना जरा, दादा काय म्हणतो.
हे धर. कुठं अडलाय? पहिले याचं कर तर मला अंदाज कळेल मला. थांब, आमचंच आहे.
किती आले ते? किती पीस आहे त्याच्यात? 10 पीस. किती आले मला सांग बाबा.
दादा, थांबा ना, ते मिक्स
आपलंच आहे.
आपलंच आहे, मला वाटलं. गाय, तर आता मी आलोय घरी. बघा गाईस, एवढ्या ऊन फटाके आणलेत. हे तुम्हाला आता खूप छोटे दिसत असेल, कारण की हे जे आम्ही मांडले ते खूप जवळ जवळ मांडलेत. तर गाईज, मी तुम्हाला दाखवायला चालू करतो. तर हा आहे बीडी बॉम्ब, ह्याच्यात 10 पॅकेट आहेत. हे आहेत अनिलचे 2 रॉकेट. इकडे आहे आपली तुरतुरी किटकॅट, त्याचे 5 बॉक्स आहेत. हे सुरसुरे आहेत, त्याचे 5 बॉक्स आहेत. इकडं खाली हे 25 शॉर्ट आहेत. श्रीपुती, हे कोणतं आहे मला दिसत आहे. हे किती आहेत ते 25 शॉर्ट आहेत. हे 2 बॉक्स आहेत. बटरफ्लाय आणलेत गाईज आपण. नंतर इकडं शिवकाशीचे हे सिंगल सिंगल पाईप्स आहेत पाच. वरती आपले चिमणी बॉम्ब आहेत. इकडं अशोकाचं फ्लावर पॉट आहे. इकडं सद्दाम आहे आपला. अजून इकडं हे बटरफ्लाईज आहेत, हे चक्री आहे आणि ते आपल्या ताजमहलच्या त्या लढ्या. आणि इकडे येतो आता तुम्हाला. आता हे आहे आपलं अनिलची चक्री आहे ही आणि ही 5000ची लढ आहे. हे दोन आपले नॉर्मल ते पानपट्टी टाईप आहेत आणि हे आपले ताजमहल आहेत. हे आहेत आपले दिवाळीचे फटाके. कसे वाटते कॉमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्लॉग. तोपर्यंत बाय.